Healthy Food YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवू गव्हाच्या गुळाच्या कापण्या. त्यासाठी आपण इथे गूळ घेतलेला आहे. हा गूळ आपल्याला चाकूच्या साहाय्याने खिसून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि नंतर हा गूळ आपल्याला पाण्यामध्ये टाकून याचं पाणी करून घ्यायचं आहे. गूळ आपला खिसून तयार झालेला आहे. आता जेवढा गूळ असला आपला तेवढंच पाणी घ्यायचं आहे. आपला गूळ आता एक वाटी आहे तरी एक वाटी आपण पाणी घेऊ. एक भांडं घेऊ आपण, एका भांड्यामध्ये टाकू हा एक वाटी गूळ आणि याच्यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी टाकायचे. जेवढा गूळ असला तेवढंच पाणी घ्यायचे. आणि हा गूळ आता थोडा विरघळेपर्यंत आपल्याला असंच पाण्यात ठेवून थोडासा गरम करून घ्यायचं आहे. आता आपण हे गॅसवर भांडं ठेवून घेऊ आणि गुळाचं पाणी होईपर्यंतच आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं लागतं त्याला. दोन ते तीन मिनटात आपलं गुळाचं पूर्ण पाणी तयार होतं. दोन तीन मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपल्या गुळाचं पाणी तयार झालेलं आहे. आता हे पाणी आपल्याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे. आता आपण इथे एक भांडं घेऊ आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. जेवढं गूळ असला तेवढंच पीठ घ्यायचं आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये टाकायचं आपल्याला एक चमचा रवा, थोडंसं चांगली चव यायसाठी मीठ टाकायचं आहे आणि दोन छोट्या चमच्याने आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे तूप. थोडी इलायची पावडर टाकू. आणि आता हे पीठ आपल्याला तुपामध्ये चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि आता हे आपण गुळाचं जे पाणी केलेलं आहे ते गाळून घ्यायचं आहे. थोडं थोडं गुळाचं पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. अगदी थोडासा सोडा टाकायचा आहे. अशा पद्धतीने आपलं आता पीठ मळून तयार झालेलं आहे. आता याची आपण पोळी लाटून घेऊ. आता हा आपला उंडा तयार झालेला आहे. आता आपण याची पोळी लाटून घेऊ.
याची पोळी आपल्याला थोडी जाड सरस लाटायची आहे, म्हणजे काचऱ्या खुसखुशीत होतात. आषाढ महिन्यात आवर्जून बनवल्या जातात गव्हाच्या काचऱ्या. ही पोळी आपल्याला अशी थोडी जाडसर लाटायची आहे आणि याच्यावरून आपल्याला थोडी खसखस लावायची. अशा पद्धतीने वरून थोडी खसखस टाकायची आणि थोडंसं लाटून घ्यायचं परत, म्हणजे खसखस चांगली आपल्या पिठाला चिकटून जाते आणि काचऱ्या पण गव्हाच्या खुसखुशीत होतात. पोळी लाटून तयार झालेली आहे. तर आपण याच्या कापण्या काढून करून घेऊ अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपल्याला पोळी कापायची आणि कापण्या तयार करून घ्यायचे. आता हे कापण्या आपण तेल गरम करून तळून घेऊ. अशा पद्धतीने तयार होतात ह्या. आता पहिले तेल गरम करून घेऊ. तेल चांगलं गरम झालेलं आहे, तर आपण या काचऱ्या सोडून देऊ आपल्या तेलामध्ये आणि चांगले तळून घेऊ थोड्या लालसर होईपर्यंत. अशा पद्धतीने आपल्याला थोडं गॅसचा फ्लेम कमी ठेवून तळून घ्यायचे आहे. थोड्याशा अशा लाल होईपर्यंत तळायचे आहे. अशा थोड्या लाल होईपर्यंत तळले तळले की छान खरपूस होतात. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा आपल्या काचऱ्या गव्हाचं पीठ घालून आणि त्याच्यामध्ये गूळ घालून काचऱ्या तयार झालेले आहे. हेल्दी आणि टेस्टी पण. आषाढ महिन्यात स्पेशल कर करून खाल्ले जातात अशा काचऱ्या. एकदा करून बघा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्ही बघू शकता किती खरपूस झालेले आहे छान, आणि याचा आवाज पण बघा किती छान येतो.